नमस्कार, मी कविता अभिषेक भांगे, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघितलाच असेल की थायरॉईडवर कसं फरक पडला. तर सुरेश खामकर सर आणि मिस्टर नवाळी सर यांनी आम्हाला हे ज्यूस दिलं होतं. तर हे ज्यूस आम्ही घरी वापरून बघितलं. माझ्या पप्पांना आम्ही दिलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना किती दिवसापासून त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला, हे सविस्तर ते सांगतील.
नमस्कार, मी दत्ताराम तांबे. मला 2007पासून वाताचा खूप त्रास होता. तो आता आहे अमृत ज्यूस ऑक्टोबरपासून घेतल्यापासून मला म्हणजे बराचसा 50%, 70% जवळजवळ फरक पडलेला आहे. तसंच मला पायाला सोरायसिससारखे पायाला डाग पडले, चट्टे पडले होते, ते पण आता खूप म्हणजे जवळजवळ गेलेत प्रमाण. तसंच मला ऍसिडिटी, गॅस याचा पण खूप त्रास व्हायचा, तर ॲसिडिटीचं पूर्णपणे बरी झालेली आहे आता. गॅसेसचा थोडासा प्रॉब्लेम राहिलेला आहे.
मला सांगा, तुम्हाला ऑक्टोबरपासून घेत आहात, तर मग तुम्ही इतरांना काय सल्ला द्याल ह्याबद्दल?
बाकीच्यांनी पण घ्यावे असं मला पण वाटतं आहे, कारण हे सर्व आजारावरती औषध आहे रियांश अमृत ज्यूस. आम्ही घेतो तसं तुम्ही पण घ्या.
Thank you. तर मित्रांनो, आपण सगळ्यांनी ऐकलं की वातासाठी, ॲसिडिटीसाठी आणि इतर काही आजार, म्हणजे डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत जेवढे 600 आजार आहेत, 600+ आजार आहेत, या सगळ्या आजारांवर एकमेव उपाय म्हणजे रियांश अमृत. त्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही, 100% आयुर्वेदिक औषध आहे. आयुर्वेदिक औषध नाही म्हणता येणार, आयुर्वेदिक अमृत ज्यूस आहे. त्याचा सगळ्यांनी वापर करून बघा, 100% रिझल्ट आहे. आणि यासाठी 3 ते 6 महिन्याचा कोर्स करणे कंपल्सरी आहे. जर तुमची शुगरची लेवल जर जास्त असेल, 300पेक्षा जास्त आहे, तर रियांश अमृत ज्यूसने अजून एक प्रोडक्ट लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे डायबोजी. हे जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला मी गॅरंटेड सांगते, 2 ते 2.5 महिन्यामध्ये शुगरवरही चांगला रिझल्ट आहे. धन्यवाद.